उन्हाळ्याची चाहूल लागताच आठवण येते ती मातीच्या माठाची. शहर असो की गाव, उन्हाळ्यामध्ये मातीच्या माठातल्या पाण्याशिवाय तहान भागत नाही. त्यामुळं आता मातीच्या माठाची मागणी खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. अमरावती जिल्ह्यात खूप मोठ्या वेगवेगळ्या प्रकारच्या माठांची विक्री होत आहे. शहरात माठातल्या पाण्याचे प्रमाण खूप कमी दिसून येते, कारण प्रत्येकाच्या घरी फ्रीज असल्यामुळं थंड पिण्याच्या पाण्यासाठी फ्रीजमधल्या पाण्याचा वापर करतात. परंतु फ्रीजमधल्या पाण्याने घशाचे आजार उद्भवतात. तसेच नैसर्गिकरित्या थंड पाणी पिण्यासाठी मातीच्या माठाकडेच सर्वांचा कल दिसून येतो. अमरावतीच्या फ्रेजरपुरा परिसरात कुंभारवाडा इथे दीपक चिल्लोरकर नामक कुंभार पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय करत आहे. त्यांचा हा पारंपरिक व्यवसाय असून त्यावरच त्यांचं पोट असल्याचं आणि उदरनिर्वाह होत असल्याचं चिल्लोरकर यांनी सांगितलं. ऋतूनुसार त्यांचं काम चालत असून मातीच्या माठांची मागणी सर्वात जास्त होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मातीचे माठ बनवण्यासाठी एका दिवसाला दिवसाला वीस माठ बनवत असून एक माठ पूर्णपणे तयार व्हायला तीन दिवस लागतात असं त्यांनी सांगितलं. माठ बनवायला जेवढा खर्च लागत नाही त्यापेक्षा त्याला भाजायला जास्त खर्च लागत असतो. त्यामुळं व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात माल विकत असताना व्यापाऱ्याकडून कुंभार हे आधीच माठाचे पैसे घेऊन घेतात, कारण व्यापारी त्याची दुप्पट रक्कम सांगून बाजारात त्याची विक्री करतात. हे अत्यंत जिकरीचं व मेहनतीचं काम असल्याचं दीपक चिल्लोरकर यांनी सांगितलं.
नमस्कार, माझं नाव दीपक चिल्लोरकर, कुमार समाज. आमचे पिढ्यानपिढ्या ह्या व्यवसायामध्ये आम्ही सलग काम चालू आहे आमचं आणि वर्षातून सीजनेबल काम असते आमचा, दोन महिने तीन महिने. आणि त्या व्यवसायामध्ये आमची ढोर मेहनत असते, कारण की हे माठ बनवणं एवढी साधी गोष्ट नाही. या याला आपण पहिले लहान करायला लागते, मग त्याला मोठा म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याला मोठा करायला लागते. ते अडचणा लय येतात आणि याला भाजायला खूप पैसा लागतो. आणि आपल्याजवळून ऐंशी ते नव्वद रुपयाचा माठ खरीदतात आणि मार्केटमध्ये त्याचे दीडशे ते दोनशे रुपये घेतात. म्हणजे विकणारा फायद्यात आहे, जो बनवते तो घाट्यात आहे. तरी पण आम्ही आमची परंपा पारंपरिक सीझन असल्यामुळे आम्हाला हा व्यवसाय आम्हाला करावा लागते, कारण की पोट भरावा लागतो. त्या कारणाने रेट पण आम्हाला सिजनेबल भेटत नाही. आणि विषय म्हणजे जे ठोक व्यापारी आहे अगोदरच पैसा देऊन देते आम्हाला, आम्हाला पैसे अगोदरच पाहिजे होते. त्या कारणाने आमची अडचण एवढे जातात, मग नंतर टायमावर पैसे महाग होते माठ, तर आम्ही त्याच भावामध्ये माठ द्यायला लागते आम्हाला. तर असे आमचे वडील अगोदर पंधरा रुपये सोळा रुपये ह्या प्रकारे माठ दिलेले होते. आणि जो मोठे मोठे व्यावसायिक आहे ते अगोदरच पैसे देऊन दे, कारण की पंचवीस रुपयाचा माठ झालं की आम्हाला पंधरा रुपयाच्या भावाने माठ अगोदर द्यावं लागेल. पण आजची कंडिशन सत्तर ऐंशी रुपये झालेला आहे माठ जाग्यावर, म्हणजे म्हणजे थोडंसं तीस चाळीस रुपये त्याच्यात उरून जाते एका माठावर. आणि रोजचे वीस एक माठं बनतात, पाच सहाशे रुपयाचं काम आरामाने आमचं होऊन जातं, घर चालतो चांगल्या प्रकारे. आणि पारंपरिक सीझन असल्यामुळे आम्हाला हा काम करावा लागतो, कोणाच्या घरी न जाता स्वतःचा बिझनेस सांभाळावा लागते.
मागणी खूप आहे माठाची, कारण की फ्रीजचं पाणी सरासरी लोक पितात नाही आणि पिणारे लोक त्यांना घसा बसते त्यांचा, म्हणून लोकांची पसंती आता माठावरच आलेली आहे, कारण की स्वस्तही माठ आहे आणि कमी पैशात जास्त आवाज आहे. म्हणजे लोकांना असं वाटते की बा आपल्याला दीडशे रुपयाचा माठ भेटत आहे आणि फ्रीज काय सहा सात हजाराचा फ्रीज आणि त्याच्यात पाणी आपल्याला गोड वाटत नाही, तर काही कामाची गोष्ट नाही. माठातलं पाणी गोड असते, त्याच्यात लीद असते घोड्याची आणि सरासरी म्हणजे माठ पाझरतो, पाझरल्यानंतर सर एवढा थंडगार पाणी राहते, चिल्ड पाणी राहते, त्याच्यातलं खूप चिल्ड राहते. आता संक्रांतीचा सीझन चालू आहे, आपल्या अकजीचा सीझन चालू आहे. हे गाडगं पण बनवलेले आहे, पहिले गाडगं बनवावं लागते, मग याला वरतून चोची लावावं लागते. सर खूप मेहनती काम आहे. आता सध्या हे बाजारामध्ये सात रुपये ते आठ रुपये किंमत चालू आहे आणि मार्केटमध्ये वीस रुपये आरामाने विकते तो सर.
मातीच्या माठातल्या पाण्याचं महत्त्व विशद करताना ग्राहकांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज अमरावती शहरामध्ये जवळपास त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस एवढं तापमान वाढलेलं आहे उन्हाळ्यामुळे. आणि पुरातन काळापासून आपण बघत आलो की ग्रामीण भागामध्ये तसंच शहरी भागामध्ये माठ हा प्रत्येकाच्या घरात आज आपल्याला दिसतो. कारण त्याचं कारण की जो गोडवा आहे पाण्याचा त्यामधून मन तृप्त होते आणि कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही, कारण ते नॅचरल पद्धतीने थंड होते आणि ते त्याच्यामुळे आपली तहान भागते आणि आपल्याला परत त्याच्यामध्ये गोडवा जाणवतो. ते जर आपण फ्रीजकडे बघितलं त्याच्या पद्धतीने तो थंडावा आहे पण त्याच्यामध्ये गोडवा नाही असं दिसून येतो आणि त्याच्यामध्ये घसा बसण्याचा प्रकार हा बरेचदा दिसून येतो. त्याच्यामुळे घरगुती प्रत्येक घरामध्ये घरगुती उपाय म्हणून गोड गोडवा पाण्याकरिता माठ वापरतात, त्याच्यामुळे मी माठ घेण्यासाठी आलो.
तसेच कुंभारांकडून मोठ्या प्रमाणात माठ विकत घेऊन त्याची विक्री करणाऱ्या व्यापारी किसन पोटे यांनीही सांगितलं.
शंभर रुपयापासून तर चारशे रुपयापर्यंत माठ मिळतात, असं काही नाही, अलग अलग प्रकारचे माठ आहे. जो बाहेरगावून माल थोडा महाग राहते, पश्चिम बंगालचा माल आहे, गुजरातचा माल आहे आणि भंडाऱ्याचा, नागपूर असे बरेचसे बरे बरेच ठिकाणाहून माल येतात आमच्याकडे. त्याच्यामुळे आम्हाला ग्राहकाचा रिस्पॉन्स बरा आहे थोडा, कारण की जुनं ग जुनं दुकान असल्यामुळे आमच्या इथे दूरदूरचे ग्राहक येतात.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेजला फॉलो करा.